नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे दापोली तालुक्यातील एक सुकोंडी गाव आहे, त्या ठिकाणी म एक लग्नाची ऑर्डर होती फोटोग्राफीची आणि ती सक्सेस झालेली आहे. आता इथून मी चाललोय, तुम्ही हे बघा इकडे बघू शकता योगेश दादा रामदास कदम शिवसेनामधले आमदार आहेत आणि हा आडेफाटा आहे. आणि इथून मी चाललोय आता गुहागरला, मित्राचं गाव आहे गुहागर, तर तिकडे चाललोय मी. इथून एक सत्तर किलोमीटर गुहागर आहे. आता बघूया किती वेळ लागतो आणि कोणत्या रूटने आम्ही चाललोय मला पण माहित नाही आहे. जिथं जाऊ तिथं थांबू, तिथं मी तुम्हाला स्पॉट आणि लोकेशन सांगणार आहे. हा माझा मित्र आहे ऋषिकेश गायकर, त्याचं तिथं बाजूला सुकोंडीमध्ये गाव आहे आणि त्याच्याच बाजूला माझी लग्नाची ऑर्डर होती, त्याच्याकडूनच मिळाले, यानंच ऑर्डर दिली मला. तर याला घेऊन चाललोय मी गुहागरला. ऋषी काय सांगशील?
नमस्कार, मी ऋषिकेश गायकर. माझा मित्र महेश सनगरे हा खूप छान व्हिडिओ बनवतो आणि फोटो पण खूप छान काढतो. तुमचे लग्नाची ऑर्डर असेल किंवा कुठले फोटो काढ शूट करायचे असतील तर तुम्ही त्याला ऑर्डर देऊ शकता. खूप छान फोटो काढतो तो.
हा अंजारल्याचा बीच आहे आणि अंजारल्याच्या बीचवरून आपण पुढे वरती जाणार आहोत. राईट साईडला मोठी खाडी आहे. आता मी अंजारला बायपास रोडला आहे. नाही ते तिकडे कुठे येतोय. हा हरणे बीच आहे, मी तिकडे आम्ही खाली चाललोय. हे बघा नजारा एकदम भारी दिसतोय. हरणे बीच.
दापोली रोड,
हा मित्रांनो आता लेफ्ट मारल्यानंतर आपण दापोलीला जाणार. राईटला कुठे जातो?
हरणे
हा राईटला हरणेला जातो. आपल्याला इकडे जायचं. हा बीच आहे हरण्याचा. आता हा इथून दापोली किती किलोमीटर आहे?
इथून पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर दापोली आहे. आणि दापोलीमधून आम्ही
दाभोलला जाणार,
दाभोलला जाणार. दाभोलच्या जेटीमधून आम्ही डायरेक्ट याला जाणार गुहागरला.
गुहागर.
हे बघा मुरुड बीच राईट साईडला, वासूद पूल दापोली. दापोली इथून नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही तुम्हाला मी बोर्ड दाखवतो समोर. हे बघा, रत्नागिरी एकशे अठ्ठावन्न, कराड एकशे अठ्ठावन्न, महाबळेश्वर एकशे दहा, दापोली आठ किलोमीटर आहे, महाड सहासष्ट किलोमीटर आहे. आपण दापोलीला जाणार आहोत, तिथून मग दाभोलला जाणार आहोत आणि तिथून जेटी आहेत, त्या जेटीतून आपण गुहागरला जाणार आहोत. म्हणजे आता आम्ही दापोलीला पोचलोय. एक दापोली एक किलोमीटरचं स्टेशन, एक किलोमीटरवरती आहे. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही, हे बघा दाभोल अठ्ठावीस किलोमीटर फेरीबोट. आपल्याला राईट मारून जायचं आहे. लेफ्ट साईडला पुणे, मुंबई, महाड, गुहागर आहे. हे दापोलीचं मार्केट आहे. हे दापोलीचं मार्केट तुम्हाला मी दाखवतोय. अरे रेस्टॉरंट दापोलीचं मार्केट. हे बघा, इथून आपल्याला एक राईट आहे दाभोलच्या फेरीबोटसाठी. बघा इथून आपल्याला राईट मारायचं आहे. हे बघा समोर दिसतंय दाभोल राईट साईडला आणि इकडे लेफ्ट साईडला बाजारपेठ आहे दाभोलची, सॉरी दापोलीची बाजारपेठ तिकडे गेली पाठीमागे. हा सरळ दाभोलला जातो आणि तिथून फेरीबोटमधून आपण पलीकडे जाणार आहे गुहागरमध्ये. आता मी दापोलीला पोचलोय आणि दापोली प्रीमियम लीग इथं चालू आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवतो, आज फायनल आहे आणि इकडे आपण इकडून जाणार आहे, तिकडे दाभोल मार्गे जेटीतून जाणार आहे. आणि हा रोड इकडे कुठे जातो?
हा इथे जातो खेड.
अच्छा, हा खेडला जातो. खेडमधून तुम्ही लेफ्ट मारला तर मुंबईला, राईट मारला तर रत्नागिरीला, रत्नागिरीमधून गोव्याला जाऊ शकता.
दाभोल वीस किलोमीटर.
इथून दाभोल वीस किलोमीटर आहे. बाहेर स्टँड आहे.
दाभोळ अकरा किलोमीटर. ती बघायची गोष्ट आहे तिथे ना. ते मारो रे.
हा
बोलते ना उत्सव भारत
हा इथून पाच किलोमीटरच्या अंतरावरती दाभोलची फेरीबोट आहे. मी तुम्हाला दाखवतो, इथून दिसते. हे बघा, मी झूम करून दाखवतो. हे बघा, इथं आपल्याला जायचं आहे खाली, इकडून आपण जाणार. आणि असं टर्निंग आहे, उतार आहे पूर्ण. आणि बघा छोटे छोटे आपल्याला बोटी दिसत आहेत. आणि ही मेन जेट आहे ना, त्या जेटीतून आपण पलीकडे जाऊन गुहागरला जाणार आहोत आपण. आपण आता एकदम जवळच जेटीच्या अंतरावरती पोहोचलोय. हे बघा, इथून राईट मारल्यानंतर आपण जेटी जवळ पोहोचणार आहोत. हे बघा, दाभोळ बंदर स्टँडला आपण पोहोचलोय. हे रिक्षा स्टँड आहे. हे बघा, गर्दी फुल आहे. इकडं मच्छी मार्केट आहे, दाभोलचं मच्छी मार्केट आहे, फुल गर्दी आहे. इथे शिवसेनेची शाखा आहे, शाखा दाभोल. एक दोन मिनिटांच्या अंतरावरती आपण पोहोचणार आहोत. हे बघा, इथून गाड्या आलेल्या आहेत, जेट आलेली आहे. हे बघा, गाड्या लागलेल्या आहेत. हे बघा, आता आपल्याला तिकीट काढावे लागेल. ते तिकीट काढून नंतर आपल्याला एंट्री दिली जाईल. मी तोपर्यंत तिकीट काढतो. हे बघा, इथं तिकीट काउंटर आहे.
बघा, सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट दाभोल धोपाट फेरीबोट जेट आलेले आहे. तिकीट काढून घेऊया आपण इथे. हे बघा, मी तिकीट काढलेले आहे. बाईकला एक माणूस असतो, ते पासष्ट रुपये आणि पंधरा रुपये पर पर्सन. हे बघा, जेटीमधून गाडी आता मी तुम्हाला घेऊन चाललोय. हे बघा, हा ऋषी आहे माझा मित्र. हे बघा, सी सी साईड विल्लाज. आपण दाभोल फेरीबोटमध्ये आलोय आणि बाईकला पासष्ट रुपये आहेत एक व्यक्तीचे आणि पर पर्सन वीस रुपये आहेत. हे बघा, ही आपली बाईक आहे आणि हा माझा मित्र ऋषी. आता इथून त्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि तिथून मग आपल्याला गुहागरला जायचं आहे. दहा ते पंधरा किलोमीटर कातलवाडी आहे, तिकडे आपण मित्राच्या गावी मी चाललो आहे. तुम्हाला वरती मी घेऊन जातो, तर आपण वरती जाऊया. काही मोठी गाडी आहे, ते तुम्ही तुम्हाला तिचा व्हिडिओ करतो. हे बघा, तुम्हाला मी वरती घेऊन जातो.
इथून आता ही बोट निघाले. हे बघा, तर आता इथून भरून हे तिकडे जाणार दाभोलला. हे लोक गुहागरमधून इकडे आलेत. हे बघा, हे इकडं तिकीट काउंटर आहे तिकडे जाण्यासाठी. आपल्याला इकडून राईट मारून जायचं आहे. गुहागर सोळा किलोमीटर दाखवतोय, गोपालगड आठ किलोमीटर दाखवतोय, वेलनेश्वर अडतीस किलोमीटर दाखवतोय. आता आपण दाभोळमधून इकडे आलेलो आहे आणि इकडून आपण आता गुहागरला मी मित्राच्या गावी चाललोय. कातलवाडी त्याचं गाव आहे. तर चला, हे बघा सुंदर कोकण, आपलं कोकण असं.
काय सांगू रे भाई?
हा वाईफ बोटीचं इथे काम चालू आहे, बोट बनवत आहेत. हा इथून हे बघा, आपल्याला इथून राईट मारून जायचं आहे. अंजनवेल दीपगृह, गोपालगड सहा किलोमीटर, गुहागर सरळ दहा किलोमीटर तळीचं मार्केट आहे. आपल्याला इथून राईट मारायचं आहे. ते राईटला गेल्यानंतर आपल्याला पुढे लेफ्ट कातलवाडी म्हणून गाव आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. मित्राच्या गावी चाललोय. हे बघा, ही गावची एस टी आली, आपली चिपळूण वेलदूर गाडी आहे. हे बघा, आपल्याला इथून आपण लेफ्ट मारणार आहोत. हे बघा, अंजनवेल कातलवाडी, बघा बोर्ड तुम्ही बघू शकता. आणि इथून मी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. एक काहीच मिनिटांच्या अंतरावरती, एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती मित्राचं घर आहे.
इथं कॉलेज सुद्धा आहे, बारावी पर्यंत कॉलेज आहे. इथं लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता. बघा, Junior College of in Arts and Commerce, Durgabai Hari Vaidya माध्यमिक विद्यालय.
मराठीला मोठे आहे.
हम्म. इथं हे गाव आहे, आपण गावातून एंट्री करतोय. हे बघा, हे मी कोकणातलं तुम्हाला निसर्ग सौंदर्य दाखवतोय. आणि इथं थोडे वेडे वाकडे वळणं आहेत.
काजूचा वास.
काजूची झाडं वगैरे इथे भरपूर दिसतात, आंब्याची झाडं हे बघा तुम्ही बघू शकता. काजूला मोहर आले जातात असे पंधरा वीस दिवसामध्ये काजू. हे बघा, क- करवंद आहेत ना, त्यांना पण फुलं आलेले आहेत. हे बघा, मित्राचं हे घर आहे, ज्या घराजवळ मी पोचलेलो आहे. मंडळी, मी तिकडून साडेतीनला निघालेलो आणि आता इथे पाच वाजता मी कातलवाडीला पोचलो आहे. अंजनवेल कातळवाडी, तालुका गुहागर. हा माझ्या मित्राचं घर आहे आणि मला अडीच तास लागले इथे यायला. व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर देखील करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, Tata.